नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या offbeat भटकंतीमध्ये स्वागत. शिवजयंती विशेष मोहिमेत आपण आलोय आहुपे घाट परिसरात, करतोय चार धमाल घाटवाटांची भटकंती, सोबतच दोन किल्ले. पहिल्या भागात आपण आहुपे गावातून ट्रेकला सुरुवात करत थरारक तवली घाटाची उतराई केली आणि मग पदरातूनच सिद्धगडाकडे कूच केली. या भागात आपण सिद्धगडाची वापरात नसलेली वाट म्हणजेच राजमार्गाची थरारक चढाई करणार आहोत. पडझड झालेले या वाटेत ठिकठिकाणी आपल्याला सुंदर कातकोरीव पायऱ्या पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ एकदम भारी झाला आहे, तो संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न दवडता सुरुवात करू. चला, आता आमचा ब्रेक संपलाय, आम्ही आता वाटायला लागतो. इथं आता आपल्याला खालून नारिवली गावातून येणाऱ्या वाटेचा दरवाजा लागेल. उद्ध्वस्त प्रवेशद्वार आहे माचीवरचं. हे माचीवर आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. इकडे बघताल तर हा आपण चढून जाणारा मार्ग, राजमार्ग. इथं आता कातळकोरीव गुहा दिसते बघा इथं. बघूयात आपण त्या टप्प्यात गेल्यानंतर. इथं आता मंदिर आहे, मंदिरापासून आपण तिरकं घेत खिंडीत जाऊ. इथं खालच्या नारिवली गावातून येणारी वाट आणि इथं उद्ध्वस्त प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं माचीवरचं. ते नारमाताचं मंदिर आहे. आता ही सरळ जाते ती सिद्धगड वाडीकडे जाते वाट, तिकडून आपण किल्ल्यावर जाऊ शकतो, वाडीतून वाट आहे. आणि इथं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. इथं वीरगळी बघा, एकदम कोरीव, त्याचे प्रसंग एकदम उठावदार दिसत आहेत. भारी चारी बाजूने कोरलेली वीरगळी. आणि वीर मरणाचा प्रसंग, मग त्याला वरती स्वर्गवास वगैरे बरंच दाखवले, चंद्र सूर्य, भारी विरगळी येते एकदम. या विरगळीला हात पण आहे, सतीशिळ्याला असतो खरं तर, काय माहीत कसं काय. मंदिराच्या आवारात पूर्ण आपल्याला विरगळ पाहायला मिळत आहेत, भारी एकदम कोरीव. नारमाता देवी मंदिर. इकडे शिवपिंड आणि गणेश मूर्ती आहे. मागे एकदा आलेलो. तोफेचे अवशेष, तोफेचं व्यवस्थित जतन करून ठेवले.
गणपती बाप्पा
मोरया,
हर हर महादेव. नारमाता देवीच्या नावानं चांग भलं. आमची भटकंती सुरक्षित होऊ दे एवढीच तुझ्या चरणी इच्छा. चला आता वेळ न दवडता आम्ही गडाच्या चढाईस सुरुवात करतो. आता ही इकडून सरळ आपल्याला खिंडीत घेऊन जाईल वाट आणि हा रूट आहे आपला चढायचा. बरं काय करतो ऋषा, येतोय ना? हा
येतो मग काय तर.
पायऱ्या तरी बघ ज्याच्यासाठी आलोय आपण खास ते. अरे बाबा रोप आपले ते ह्या पॅच साठीच घेतलेलं आहे खास, आणि तू रोप ठेव इथं.
अरे वा, तुझ्या आईला तुला घ्यावं एखादा सेनापती म्हणून आम्ही
ज्या कारणासाठी एवढा वेळ रोप वागवलाय हा म्हणतो इथंच ठेवायचा का?
सेनापती म्हणून घ्यावा.
घे की काठी घासारा आहे जरा. एका तो करू पायऱ्या. पुढं आपल्याला आता ही सरळ धार चढायची, पूर्ण उन्हात असणार आहे. वरचा बुरुज पण दिसतोय, बघूया किती वेळ लागतो आता. घसारा आहे, लागेल त्या ठिकाणी रोप लावावा लागणार आहे. वाडीतून आलेली वाट इकडं ही राजमार्गाकडे चढणार आहे आता. आणि ही पुढं इकडं बोरवाडी वगैरे इकडं जायला वाट आहे झाकमाताची. झाकमाताचं राऊळ आहे छोटंसं वाटेत. मागे आम्ही इकडूनच चढाई केलेली. इकडं हा राजा सुळकान, मागे दमदम्या डोंगर, इकडं हा साय्यमाता. आपण या पदरातून आलोय, पूर्ण ट्रॅव्हर्स मारत आपण इकडं आलोय. आणि जाताना पण आपला तोच सेम रूट असणार आहे आणि तिथून आपण खाली उतरणार आहे. आता आपण चढाई करूया या राजमार्गाची. आता एक खिंडीतून समोर आपल्याला पदरगड दिसतोय बघा, भीमाशंकर जवळचा हा बघा. इकडं आम्ही बरीच भटकंती केली आहे. इकडं उंबऱ्या घाट एक उतरलेला, नंतर दारा, हिरड्याचा दारा, या भन्नाट घाटवाटा केलेल्या आहेत या एरियात. खाली भाई कोतवाल स्मारक आहे, तिकडून बोरवाडीकडे जायला वाट. भन्नाट परिसर या. थोड्याच चढाईनंतर आपल्याला हे कातवकोरीव पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. खराब पाणी आहे. आता वाटवरती वर चढून चालली. सुंदर अशा कातवकोरीव पायऱ्यांची शृंखला. इकडे समोर राजा सुळका, त्याच्या मागे दमदमे डोंगर, खेतुबाचं राऊळ दिसतंय बघा. 10च मिनिटाची चढाई करून आलोय. मस्त पाण्याचं टाक आहे, बरंच मोठं आहे. यावरून सहज म्हणता येईल ही राजमार्गाची वाट असणार आहे. एवढं बरंच मोठं पाण्याचं टाकं. इथून गावकऱ्यांनी खाली पाणी पण नेलंय बघा.
आणि इकडे भली मोठी गुहा दिसते, भारी अवशेष, एकदम भारी. इथं पण गुहा दिसते, बरेच अवशेष आहेत. आणि ही बरीच मोठी गुहा राहण्यासाठी असेल. आणि इकडून पुढून मग वरती चढाई, भारी वाटे, एक नंबर. केवढी कातकुरी गुहा आहे बघा ना. हे असं कुठं पण करणार नाहीत, 100% राजमार्ग असणार आहे. समोर आपलं पुढचं लक्ष Gorakhgad. आपल्याला तर बराच परत आल्या वाटेने असं पूर्ण बराचसा मारत तिकडं जायचं आहे. तिथून राहिलेली तवली घाट उतरायचं आहे, नंतर Gorakhgad ाची चढाई, नंतर आहुपे घाट. बरीच मजल मारायची आज. दमदम्या डोंगर, दमदम्या डोंगरावरून ही वाट बघितलेली आम्ही, पूर्ण कातकोरी पायऱ्या दिसत होत्या. तर आता या गुहेजवळच आपल्याला हा बिबट्याचा असणार 100%, त्याच्या नख्या वगैरे दिसत आहेत, बघू शकताय. पाणी पिण्यासाठी आला असेल बहुतेक तरी. गणपती बाप्पा मोरया. चला, उद्ध्वस्त झाले पायरी, गेले असतील बहुतेक. घरी चढायची. इकडे आता आपल्याला पदरगडाच्या मागे कोथळीगड पण दिसतोय पुसटचा. काही ठिकाणी आपल्याला पायऱ्या तुटलेल्या बघायला मिळतात. आणि हे जे मातीतले टप्पे आहेत ते आत्ताच चंद्रकोर ट्रेकर्सची मोहीम झाली आहे, काही दिवसांपूर्वी त्यांनी साफ केलेले आहेत, त्यामुळे चढाई सोपी जाते. या समोरच्या राजसुळक्यावर बघा पाण्याची टाकी पाहायला मिळत आहेत. हे बघा, दोन पाण्याची टाकी पाहायला मिळतात. आता 15-20 मिनिटातच आपण वरती जाऊ. थोड्या घसाराच्या चढाईनंतर आता आपण आलोय इथं. छान सुंदर कातकोरी पायरी तेव्हा इथं एकदम भारी अवशेष या वाटेचे. तुटल्यात बऱ्याच ठिकाणी पायऱ्या, पण इथं आपल्याला मस्त मिळाल्यात. सह्याद्रीच्या रांगेचा हा भाग असा तर आम्ही आता थोडा ब्रेक घेतलाय कातळाच्या सावलीत. काय बोलशील आहे, कसा आहे अनुभव वाटेचा?
जेवढं एक्सपेक्ट केलं त्याच्यापेक्षा थोडंसं तरी हाय सोपं आहे. आपण ज्या पद्धतीने तयार
आम्ही रोप आणलाय सोबत, पण कुठं लावायची गरज नाही वाटली अजून तरी.
नाही,
वाट एकदम सुकर केलेली आहे.
फक्त एकच आहे की उन्हाचा तडाखा लई आहे इथं.
हां, नेमकी उन्हाच्या तोंडावे वाट, त्यामुळे जास्त त्रास होतोय.
सूर्य डोक्यावर पाठीवरती कंटिन्यू आम्हाला.
तरी पाणी वगैरे खायला भरपूर आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
आज पहिल्यांदा मी फळं विकत आणले.
दर दर ट्रेकला खायची बॉम्ब बॉम्ब होती, यावेळेस लय आणलंय सामान.
<laughs> मीठ मसाला
अजिबात रिस्क नको अजिबात.
दरवेळेस चपात्या मसाला आणि चटण्या खाऊन वैतागलो होतो आम्ही.
साखर आणली, टोप आणला आणि चहा पावडरच विसरली या गाडीने. सकाळचा चहा बनवायचा राहिलाय, सगळं आणलंय आणि चहा पावडर विसरली.
अहो गॅस आणलाय, लाईटर आणलंय.
काय
नाही आता खाली गावात गेलो की मी मागणार त्या बाईकडे थोडी चहा पावडर.
गावात कशाला आपल्याला मिळेल की या दुकान.
नाही नाही तिकडे नाही दुकान लागणार आपल्या इकडे घेऊ आपण.
आपण कुठं जाणार आहोत?
आपले त्या भैरव Gorakhgad च्या पलीकडनं
आता आम्ही इकडून तवलीची वाट उतरली. हे पूर्ण पदरात वळसा मारलाय, धमधम्याला वळसा मारला इकडून आणि
हा, आहुपे घाटाला पडेल जाणार.
जाणार.
खिंडीत चढून या वाटी चढाई केली. आता परत आपला जाण्याचा पण रूट सेम आहे. इकडून आपण या खाचेतून पलीकडे उतरणार, मग Gorakhgad चढणार आहे. काही टप्प्यात कसरत करत करत चढावं लागते. वाटेवर पहिला बराच घसारा होता. ही अशी वाट सुकर केल्यामुळे खरं तर चढाई सोपी झाली आहे. त्याबद्दल चंद्रकोर ट्रेकर्सचा आभार. बराच टप्पा मारून आलो आम्ही लवकरच्या लवकर. ही वाट बघताल तर तुम्ही प्रचंड घसारा आहे वाटेत, दृष्टीबाहेरचे टप्पे आहेत. चंद्रकोर ट्रेकर्सने बरीच मेहनत घेऊन इथं वाट सुकर केली आहे. घसाऱ्याच्या टप्प्यात आपल्याला व्यवस्थित चढाई करता येते त्यांच्यामुळं. त्यामुळे आता आम्ही बरंच एक कमी वेळातच एवढा टप्पा मारला आहे. इथून मी कातळ कोळी पायऱ्या बघू शकता. आपल्याला बऱ्याच अशा पायऱ्या पाहायला मिळाल्या. भारी एक नंबर वाट. काय म्हणतो राया?
एक नंबर भटकंतीचा सार्थक झालं.
दे का हे दे, ठीक दे.
काही टप्प्यात थोडी कसरत पण करावी लागते, अगदी सोपंच असं नाही आहे आव्हान. भारी आहे वाट, एक नंबर. तुमच्याकडे भटकंतीचा अनुभव असेल तर नक्की कराई. पदरातील कातळ कड्याशेजारी असलेला हा काकडमळ्याची लिंगी सुळका. काही ठिकाणी वाट खूपच रिस्की आहे, तुम्ही इकडे बघू शकताय. मातीचा टप्पा आहे आणि एका बाजूला फॉल आहे पूर्ण, त्यात निसरडी माती. आता आपण शेवटच्या बुरुजाच्या टप्प्यात आलोय. हा बघा बुरुज. थोड्याच वेळात आपण गडावर प्रवेश करू. या झाडीच्या टप्प्यातून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे या दगडात कातळ कोरीव टाकं पाहायला मिळते. हे बघा कोरलेलं आहे पण पाणी नाही. आता दरवाजा दिसतोय आपल्याला, ज्यातून आपण आत प्रवेश करू. फायनली आपण गडावर प्रवेश केलाय. भारी अनुभव होता वाटेचा. आता आपण रेग्युलर रूटने लगेचच खाली उतरणार आहोत. हे आपली आत्तापर्यंतची भटकंती. आता या पुढच्या परिसरात बरीच भटकंती झाली आहे. या दमदम्याच्या डोंगराची पण भटकंती झाली आहे.
दोनदा.
इकडं आम्ही उमरा घाट उतरलेला, इकडं दारा घाट उतरलेला, आपलं चढून गेलेलो आणि हिरड्याचा दारा उतरलेला. पलीकडं हा पदरगड, त्याच्या बाजूला गणेश घाट, शिडीची वाट, रानशीळ घाट अशा घाटवाटा. मागं त्याच्या कोथळीगड दिसतोय, तिकडं नाखिंदा कावल्याची धार या पण घाटवाटा झालेत. इकडं आता आपल्याला माथेरान पठार आणि चंदेरी दिसत होता, पण आता लयच धुरकट झाले वातावरण. तर अशी भारी परिसर आहे हा भीमाशंकर अभयारण्य परिसर आहे हा पूर्ण. आणि आजची पण शिवजयंती विशेष भटकंती आपली एकदम दमदार आहे, घाम काढणार आहे. अजून बराच टप्पा मारायचा, अजून निम्मा पण नाही झाला. चला आपण आता उतरायला घेऊ. थोडे अवशेष आहेत टाक्यांच्या वरती, ते बघून आपण लगेच उतराई करू, गड उतराई.
आले बँकेमुळे चाललंय व्यवस्थित.
इथं मोठं दांडकं पाय होतं यार. हे बोरवाडी तिथून ट्रेक केलेला आम्ही. बोरवाडीतून डेरा घाट चढून.
गाडी ती होती.
इथे किती आहे वाडी तिथे डायरेक्ट.
काय म्हणजे सांगा ना.
तो किती कच्चा रोड दिसतोय. डेरा घाटाने वरती सिद्धगड वाडी तिथून किल्ला केला, किल्ला करून गायदरा केला, दमदम्या केला आणि उमऱ्याने परत बोरवाडी असा भारी मारलेला. गडावरील हे पाणीसाठी मोठमोठ्या पाण्याचे टाके आहेत. पुढे एक शिवमंदिर आहे. बाकी गडावर जास्त काय अवशेष नाही आहेत. तेहनी साईडसाठीचा हा किल्ला, इथल्या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी. बरीच मोठमोठाली पाण्याची टाकी आहेत आणि इथं आपल्याला शिवपिंड आणि नंदी पाहायला मिळतो. हर हर महादेव,
हर हर महादेव.
जय शंभू भोलेनाथ. बाकी मग पुढे चौथऱ्याचे अवशेष वगैरे आहेत, पण आता वेळ न दवडता आपण उतरायला घेऊ, कारण की आपल्याला बराच पल्ला मारायचा. आपलं पुढचं लक्ष समोर आहे Gorakhgad. आता ही किल्ल्याची रेग्युलर वापरातली वाट जी खालच्या सिद्धगड वाडीतून वर येते. इथं पण पाण्याचं टाके आहे.
संपलं हे वाट.
आता ह्या वाटेनेच आपण खाली उतरणार आहे आणि मग परत ट्रॅव्हल्स मारून मंदिर जिथं आपला ऋषी झोपला असेल आराम करत, त्याला जरा त्रास होतो त्यामुळे तो काय आला नाही. आणि मग आपल्याला पूर्ण हा वळसा मारायचा आहे आणि मग पुढची वाटचाल करायची. छान दगड रचून बनवलेल्या पायऱ्या आणि खालची सिद्धगडवाडी बेस. थोडं एक 15 मिनिटाची उतराई केल्यानंतर एकात कोरीव काय पायऱ्या आणि बाजूलाच एक सुंदर गुहा आहे, विठ्ठल दर्शन. गुहेतून समोर साईमाता आणि बाजूला Gorakhgad.
क्षणभर विसावा. मस्त कातळात कोरलेली गुहा. बाबू, उन्हाचा जोर चांगलाच वाढलाय.
नाही नाही.
किती वाजले ते?
12.
12:15 वाजलेत. सूर्य डोक्यावर आहे आणि आता उन्हाच्या जाणवायला लागलेत. आता आपली खालची पूर्ण जी चाल असणार आहे ती पदरातून आणि झाडीवरल्या रानातून आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. पुढं बी नाळ उतरणार आहे, ती पण सावलीत असेल. नंतर Gorakhgad चढताना सूर्य कलर, त्यामुळं ती पण चढाई व्यवस्थित होईल, होईल, आरामात होईल, काय टेन्शन नाही.
कलर कलर कलर. काही टेन्शन नाही मग.
विठ्ठला पांडुरंगा.
असे साथ दे रे बाबा.
आता थोडी एनर्जीची गरज आहे. काय टाकतोय ती?
काही मेडिकल
काय आहे ते? Hydration drink with 5 vital electrolytes काहीतरी आहे, आपण पिऊन बघू. किल्ल्याची उतराई करून आता आम्ही झाडी भरल्या रानात आलोय खालच्या पदरातील. आता सिद्धगाडी वाडीकडे न जाता आम्ही डायरेक्ट मंदिराकडे जाऊ. तिकडून आपल्याला बरीच चाल आहे अजून. आता आम्ही राजमार्ग चढून सिद्धगड टॉप, नंतर सिद्धगडवाडीची वाट उतरून पुन्हा मंदिरापाशी आलोय. आमचा जोडीदार आहे इथं. ऋषा, चल चल. आता आपल्याला परत साखरमाचीकडे जायचंय. आता थोडा एक काकडीचा ब्रेक झालाय आमचा. आता आम्ही प्रस्थान करू साखरमाचीकडे. ऋषा, झोप झाली का रे बाबा? ऋषाने आधी सिद्धगड केला, त्यामुळे ते त्यांनी काही इंटरेस्ट घेतला नाही एवढा. त्याला फक्त पायऱ्या दाखवल्या त्या पॅचच्या. चला चला, आवरा. आता आपण चाललोय परत साखरमाचीकडे. उन्हाचा जोर वाढलाय, मध्ये मध्ये झाडी भरलं रानं आहेत, त्यामुळे काय वाटत नाही. आता वाजलेत 1:15. आता तिथून पुढं आपल्याला एका नाळेतून उतरायचं आहे आणि मग पुढं Gorakhgad कडे चढाई करायची. बरंच अंतर आहे. आता हे जेवढी सपाटी तेवढी पटपट पटपट मारायची. मागे सिद्धगड.
कसला कातळ दिसतोय, पूर्ण उन्हात चमकतोय एकदम, पूर्ण उभा सरळ सूट. आता आपल्याला या पदरातून, या झाडी भरल्या रानातून तिरकं तिरकं जायचं इकडे साखरमाचीवर. पाणी साठ्यावर पोहोचलोय आम्ही आता. थोडा इथं ब्रेक होईल, आता पाणी रिफिल करून घेतो जरा. बायकोचं प्रेम, मस्त शंकरपाळ्या दिल्यात. ट्रेकमध्ये थोडा गोडवा. पाणी रिफिल करायचं काम चालू आहे. ऋषी शेठ आराम करून.
हे धर.
रोहित शेठ, गोड व्हायला पाहिजे.
हो, नक्की नक्की, 100%.
मीठ बीट आणलंय ना?
अहो, सगळं आणलंय, साखर सगळं सगळं आणलंय.
साखर लागणारच आहे बावळी. ते आपल्या मंडळात एक लिंबू दाबायचं घ्यायला पाहिजे का रे?
गेलं पाहिजे.
हा.
रस रस काढायचं ते.
आपल्या बाटल्या नीट नसतात एक काही टाइम तुम्ही लिंबू लावायचं घ्या.
आपण मध्ये मध्ये इकू बी शकतो हा.
वाटत ना.
हा,
आयडिया चांगली.
किती 20 एक लिंबू आणल्यात का?
मी 16 आणल्यात.
मी 15. मी 15 आणले.
हा, आत्ताच वारात एनर्जी पॅक आहे आमच्याकडे.
ते 15 तिकडे आहेत.
नडत असतोय, नुसतं नडत असतोय. आवरा, 2 बाटल्या तरी कर आता.
ऋषी, घे दुसरी बाटली चल.
एकदम स्ट्रॉंग असा लिंबू सरबताचा कार्यक्रम झालेला आहे.
आम तोंड धुवायच्या आधी ना.
आता पुढच्या वाटचालीस आम्ही सुरुवात करतोय. आता वाजले 2 वाजले काय रे?
सगळ्या बिया.
2 वाजले, 2 वाजले, तर अजून बरंच रान आणायचे, निघायला पाहिजे आता. एक तासाभराच्या चालीनंतर आपण हा पुढं सिद्धगड दिसतोय. परत साखरमाची झालोय. इथे बरेच घरांचे अवशेष आहेत. आता आपण पुढे एक नाळा लागेल, त्या नाळ्याने खाली उतरू. आता आपण पोहोचलोय तवली घाटाच्या बेसला. हा बघा, इकडून नागमोडी वळण घेत वाट पूर्ण इकडून खाली या पदरात उतरली आहे. आता ही नाळेची वाट आपल्याला उतरायची आहे आणि समोर Gorakhgadaवरचा भगवा दिसतोय बघा. हा बघा समोर.
आपलं पुढचं लक्ष ते आहे. बघूया आता किती वेळ लागतोय. आता आपण नाळेत पोचलोय. इथं पूर्ण व्यवस्थित बांधून नागमोडी वळणं घेत वाट खाली उतरते. हे बघा, दगड रचलेले दिसत आहेत. भारी वाट एकदम. आपल्याला यात खोबण्या पण पाहायला मिळणार आहेत. का तर करू बघूयात. वाट बघू शकताय तुम्ही, पूर्ण कठडे केलेत आणि मग वळून वळून वाट उतरते बघा. हे बघा, आणि बाजूला दगड रचलेत बघा. भारी वाट एकदम. रोहित सर नवीन पोरांना त्यांचे आणि भटकंतीचे किस्से सांगताना
बांधाऱ्याला थोडंसं पाणी होतं, त्या बांधाऱ्याचं पाणी भरलं आणि त्यांना एक जसं आम्ही ह्याचा हे सोडला,
जिथं जाईल तिथं ते शाळा भरवतात.
आरवीची खिंड सोडली, कुठं पाणी आणि कुठं काही, असा फरक पडत नाही. रात्री 9 वाजता आलं खाली ह्याच्यामध्ये कात्रीच्या खिंड.
वाट चांगली मळलेली आहे. साखरमाची वर येणारे लोक वापरत असतील रेग्युलर वाट. वरती पावसाळ्यात बहुतेक भात लावत असतील, त्यामुळे वाट चांगली बांधलेली आहे. बघू शकता तुम्ही, कधी नाळेतून तर कधी बाजूबाजूने वाट उतरतीये खाली. आता नाळेत आलोय आम्ही, तर परत बघू कुठं उजवी डावी करता येते. आता आपल्याला खाली जाऊन इकडून चढाई करायची आहे Gorakhgadaची. उजवी डावी कुठेही न करता आता वाट डायरेक्ट नाळेतूनच उतरतीये. सोपे सोपे रॉक पॅचेस आहेत, सगळीकडे होल्ड आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही. इथं आता वाट बघा उजवीकडे गेली आहे, दिसतीये. ही वाट खाली उचले गावात जाते. इथं खाली तुम्ही उचले गाव बघू शकताय. पण आपल्याला पूर्ण खाली न जाता उजवीकडे टर्न घ्यायचा आहे आणि Gorakhgadaच्या माचीवर जायचे आणि मग तिथून गडाची चढाई, परत माचीवर उतराई आणि मग पलीकडे उतरायचे आपल्याला आहुपे घाटाकडे जाण्यासाठी. आता ओढा क्रॉस केला आहे आम्ही. परत डाव्या बाजूला ही छान मळलेली वाट कारवीच्या रानातली आणि इकडे ओपन फेस Gorakhgad.
बाबो, काय उतरून आलोय, अशी रिॲक्शन आहे बहुतेक. तवली, हा तवली माथा, इथं पदर आणि तिथून या नाळेतून आता उतराई केली आम्ही. आता आम्ही हा पुढं Gorakhgad दिसतोय, त्याच्या माचीवर जायचंय. तर आता घुसखोरी करावी म्हणतोय, कारण की जास्त खाली जाण्यात काही अर्थ नाही. तर आम्हाला जायचं आहे त्या माचीवर. रान तर थोडं मोकळं दिसतंय, बघूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि असाच आडवाटेवरील सह्याद्री आणि त्यातील नवनवीन घाटवाटा जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण बऱ्याच अडचणींचा सामना करत गचपणातून गोरखगडाच्या माचीवर जाणार आहोत आणि मग गोरखगडाची गडफेरी उरकून खाली कोकणात उतरत आहुपे घाटाची चढाई करणार आहोत. आहुपे गावात पोहोचत आपल्या पहिल्या दिवसाच्या तांगडतोडीचा तिथे समारोप होईल. तर भेटूया लवकरच पुढच्या भागात. तोपर्यंत ट्रेक करा, सेफ करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.